जनहिताचा निर्णय म्हणून भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने अर्थात यू आय डी आयने सात ते पंधरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी अनिवार्य बायोमेट्रिक अपडेटचे सर्व शुल्क माफ केलेत. या निर्णयामुळे सुमारे सहा कोटी मुलांना याचा लाभ मिळणार आहे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून हे शुल्क माफीचे नियम लागू झाले असून ते पुढील एक वर्षासाठी प्रभावी राहतील. पाच वर्षाखालील मुलांचा Aadhaar नोंदणी करताना फक्त छायाचित्र, नाव, जन्मतारीख, लिंग, पत्ता आणि जन्मप्रमाणपत्र घेतले जाते. या वयात मुलांच्या बोटांचे ठसे आणि डोळ्यांचे आयरिस बायोमेट्रिक परिपक्व नसल्याने त्यांची नोंद घेतली जात नाही. सध्याच्या नियमानुसार मुलगा किंवा मुलगी पाच वर्षाचा झाल्यावर त्याचे किंवा तिचे बोटांचे ठसे, आयरिस आणि छायाचित्र अद्ययावत करणे बंधनकारक असते. याला पहिले अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट्स असे म्हटले जाते. तसेच मुलगा किंवा मुलगी पंधरा वर्षाचा झाल्यावर पुन्हा एकदा बायोमेट्रिक अद्ययावत करणे आवश्यक असते, ज्याला दुसरे अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट्स असे म्हटले जाते. पहिला आणि दुसरा अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट्स अनुक्रमे पाच ते सात आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटात केल्यास त्यासाठी शुल्क आकारले जात नाही. त्यानंतर प्रत्येक अनिवार्य बायोमेट्रिक अपडेटसाठी एकशे पंचवीस रुपये शुल्क आकारले जाते. या नव्या निर्णयामुळे आता पाच ते सतरा वयोगटातील सर्व मुलांसाठी अनिवार्य बायोमेट्रिक अपडेट मोफत झाले आहेत. अद्ययावत बायोमेट्रिक असलेल्या Aadhaar मुळे मुलांचे दैनंदिन जीवन सुलभ होते. शाळेत प्रवेश, प्रवेश परीक्षांसाठी नोंदणी, शिष्यवृत्ती आणि थेट बँक खात्यात पैसे जमा, थेट लाभ हस्तांतरण, योजनांचा लाभ घेणे यांसारख्या सेवांचा अखंडित वापर करता येतो. आई वडील किंवा पालकांनी आपल्या मुलांचे किंवा पाल्यांचे Aadhaar बायोमेट्रिक तातडीने अद्ययावत करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.